राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत चर्चा झालेली आहे. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करण्याचा महत्त्वाचा निर्णय सुद्धा झालेला आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी कुर्ल्यातील 8.5 हेक्टर जमीन हस्तांतरित करण्यासाठी सुधारणांना मान्यता देण्यात आली. संभाजीनगरमध्ये 200 खाटांच्या विमा कामगार रुग्णालयासाठी 6 हेक्टर गायरान जमीन देण्यात येणार आहे. तर मुंबईतील टोल बंद झाल्यानं राज्य रस्ते विकास महामंडळाला भरपाईचा निर्णय सुद्धा घेण्यात आला.
पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांना सर्व अतिशय म्हणजे सुरुवातीपासून ज्यावेळेला ते पूर्वी मुख्यमंत्री होते तेव्हापासून जी सर्व त्यांना माहिती आहे, तांत्रिक माहिती त्यांना सर्व आहे. त्या संदर्भामध्ये कुठेही नियमबाह्य काम केलं जाणार नाही, कुठलंही नियमबाह्य काम केलं जाणार नाही. आणि त्या ठिकाणी नियमाने जे असेल तांत्रिकदृष्ट्या तपासून तेच काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. काही जागा त्या ठिकाणी पुनर्वसनासाठी कमी पडत असेल तर दुसरी जागा शासनाने देऊ केली असेल, त्यामध्ये चुकीचं काय मला असं वाटत नाही. आणि म्हणून नियमबाह्य त्या ठिकाणी काही केलं जाणार नाही.
आज अतिशय धोरणात्मक निर्णय घेऊन अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना केली, त्याबाबत निर्णय घेतला. महाराष्ट्रातील 1 कोटी 40 लाख समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व कॅबिनेटचं आणि प्रशासनाला धन्यवाद देण्यासाठी मी या ठिकाणी आलो.